Hello, myself Rutuja Sapkal. A, me first रेणुकामध्ये होते, रेणुका इंग्लिश मीडियम स्कूल. माझी टेन्थ तिथं झाली. त्यानंतर मग मी शुभम computer नेट सर्व्हिसेस या क्लासेस जॉईन केले, M S C I T आणि डिप्लोमा इन टॅलीसाठी. फर्स्टली मी जेव्हा न्यू होते तेव्हा सर म्हणजे त्यांचं शिकवण्याची पद्धत काय असते ते नव्हतं माहिती मला. नंतर हळूहळू त्यांना ट्रेनिंग दिली. फर्स्टली त्यांना आम्हाला सांगितलं की फ्युचरमध्ये तुम्हाला काय बनायचं आहे, तुम्हाला एम्प्लॉयर बनायचं आहे का एम्प्लॉई बनायचं आहे. सो मग त्यांना कॉन्फिडन्स वाढवला, त्यांना एक्सपिरियन्स सांगितले, त्यांचे सांगितले, आम्हालाही त्यांना प्लॅटफॉर्म दिला की तुम्हाला काय वाटतं. रोज रेग्युलर आमचे प्रॅक्टिकल व्हायचे आफ्टर क्लासेस. मग जसं रोज रोज प्रॅक्टिकल होत गेले तसं कॉन्फिडन्स वाढत गेला. रोज आम्हाला ऑन the spot ते एक प्रॅक्टिकलचा टॉपिक द्यायचे आणि ते बोलायचे की त्याच्यावर परफॉर्म करा. मग त्यामुळे आम्हाला ऑन the spot कसं बोलायचं, अजून कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. त्यांना आम्हाला टिप्स पण दिले की कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी काय काय केलं पाहिजे. आणि त्यानंतर मग नंतर माझं डिप्लोमा इन टॅली आणि M S C I T यात मी एटी एट पर्सेंट आणले दोघांमध्ये. त्यानंतर मग माझं कॉलेजचं सेकंड सेम सुरू झालं आणि मी सध्या computer इंजिनिअरिंग करते. सो मला लँग्वेजेस असतात computer चे, मग मला सी लँग्वेजेस लावायचे होते, त्याचे क्लासेस. सो मग नंतर पण मग मी बोलले की माझी M S C I T झाली आणि त्याचा गुड मला प्रॉफिट आला आहे. सो म्हणून मग मी परत लावले सी प्रोग्रामिंगचे क्लासेस. फर्स्टली आम्हाला जेव्हा कॉलेजमध्ये सी प्रोग्रामिंग शिकवत होते तेव्हा त्यांना प्रोग्राम्स घेतले, बेसिक सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण ते कळत नव्हतं कारण त्यांचं शिकवण्याची टेक्निक जी होती ती थोडीशी डिफिकल्ट होती. नंतर मग मी क्लास लावले. क्लासमध्ये फर्स्टली आम्हाला सांगितलं की सी प्रोग्रामिंग कशासाठी शिकली पाहिजे, सी प्रोग्रामिंगचा इम्पॉर्टन्स काय आहे आणि सी प्रोग्रामिंग ही बेस आहे सगळ्या लँग्वेजेसची, कारण सी प्रोग्रामिंग आली तर तुम्हाला बाकीचे सगळे लँग्वेज सोपे जातात. सो मग त्याच्याबद्दल फर्स्टली आम्हाला इन्फॉर्मेशन दिली. सी प्रोग्रामिंग काय यूज करायचा हा एक प्रश्न होता जो आम्हाला म्हणजे ज्याचं उत्तर आम्हाला नव्हतं भेटत कुठून, पण सरांना सांगितलं. त्यानंतर त्याच्याबद्दल आम्हाला प्रोग्रामिंग कशी करायची, कोडिंग कशी करायची, कोडिंग आणि प्रोग्रामिंग यातला डिफरन्ससुद्धा नव्हता माहिती, तो पण सांगितला. नंतर कोणत्या कंपनीमध्ये आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज आहे सी प्रोग्रामिंग करून आणि त्यानंतर बाकीच्या प्रोग्रामिंग डिपेंड का आहे सीवर, ते पण सांगितलं गेलं. आणि आज माझी सी प्रोग्रामिंगची एक्झाम होती आणि मला वाटतं की हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड हे मी नक्कीच आणू शकते. Thank you.
Yes, yes. Minus.